मंदिर तर आहे, पण मंदिरात देव नाही आहे. हे आपला इतिहास सांगतो की आपण किती काय काय सोसलेलं आहे. मुख्य रस्ता सोडून आपण वरच्या बाजूला आल्यानंतर की डाव्या उजव्या हाताला आपल्याला एक मंदिर लागतंय. त्या मंदिराचं नाव आहे बाळा रंगनाथ मंदिर. ज्यावेळेस हा किल्ला मुघलांच्या आधिपत्याखाली होता, त्यावेळेस या किल्ल्याचा कळस वगैरे तोडून, आता तुम्ही बघू शकता या किल्ल्याचा कळस वेगळा आहे. या किल्ल्याचा कळस तोडून त्यांनी इथे मस्जिद बांधली होती आणि नंतर त्याला पूर्ण महाराज जेव्हा इथं आले होते शिवाजी महाराज, त्यांनी हा पुन्हा एकदा बांधून घेतला आणि त्याचं पुन्हा यज्ञ वगैरे करून मंदिरामध्ये पुनर्रचना स्थापित केली. असं हे बाळा रंगनाथ मंदिर.